हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मी तुमचं स्वागत करते मिनी व्लॉग ट्वेंटी फोरमध्ये.
पप्पुली
तर तुम्ही बघू शकता संडेच्या संध्याकाळची वेळ होती, तर माऊ आणि दादू मस्त गार्डनमध्ये एन्जॉय करतायत.
बसले झोक्यावर, तुमचा व्हिडिओ करू.
तिथलाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता दोघं कसे मस्त गार्डनमध्ये एन्जॉय करतायत हे बघू शकता. हा आमचा पार्किंगमधला खालचा गार्डन गार्डन आहे तो आहे हा.
पप्पूचा आणि बाबूचा व्हिडिओ करते मी.
तर हे बघू शकता दोघं मिळून झोका खेळतायत.
ए तू नको बरं, तुला येत नाही बाबा.
असं यांना संध्याकाळी थोडंसं बाहेर आणलं की हे फ्रेश होतात. मला रोज रोज आणायचं काय जमत नाही, पण कधी कधी वेळ भेटल्यावर मी यांना खाली आणत असते. तर काल संडे होता, त्यामुळे स्वयंपाक पण उशिरा करायचा होता, त्यामुळे थोडंसं त्यांना दोघांना खाली आणलं होतं.
कोण रो
तर हे बघू शकता दोघं मस्त झोका एन्जॉय करतायत.
ಹಿಂಗೆ ಕೊಂಡ್ರು
तर ही देविका चांगली उभारून झोका घेते, तर दादूला पण घ्यायचं होतं पण त्याला जमत नाही म्हणून तो खाली बसूनच घेतोय आणि मला बोलवते की तुम्हाला पकडून उभी राहा, मी खेळतो म्हणून.
ಈ ನೋಡಿ ಅದು ಮಂಗ್ಯಾನ ಮ್ಯಾಗ ಎರ್ಮಿತ.
तर इकडे बघू शकता दुसरे पोरं घसरगुंडी पण खेळतायत. भरपूर काय खेळायचे इथे प्रकार आहेत पोरांसाठी. तुम्ही बघू शकता डक आहे, गाडी आहे, मस्त असं स्पेस आहे पोरांना खाली खेळण्यासाठी. म्हणून पोरं रोज एवढं इथं खाली संध्याकाळची गर्दी असते आणि आता सध्या स्कूल सुट्टी आहेत त्यामुळं पण दिवसा पण गर्दी असतेच आणि संध्याकाळी पण असतेच, शाळेला सध्या सुट्ट्या असल्यामुळं. तरी बघू शकता मग आमची सोसायटी एकदम नाईन फ्लोअरची आहे ही. तरी बघा दोघं अजून पण झोक्यावरच आहेत हे. आणि किती गोंधळ असतो इथे तुम्ही बघू शकता. लहान पोरांचा किलबिलाट तर भरपूरच असतो खाली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तरी तुम्ही बघू शकता दोघं किती मस्त एन्जॉय करतायत. आता इकडं हे कोणतरी बसून गेलेलं आहे त्यामुळे ही गाडी हलती.
ಹ್ಮ್
हे बघू शकता किती छान अशी गाडी आहे.
ಹ್ಮ್
दोघांना खाली घेऊन गेलं की खूपच आनंद होतो. आता हे बघू शकता झोका सोडून इथं आलेली गाडी खेळण्यासाठी म्हणून.
ಕುಂಡ್ರು, ನಾ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಲತ್ತೀನಿ.
तर हे बघू शकता कशी खेळतीये. आणि एका जागेवर खेळणारे पोरं नाही आहे, ते वेगळीकडे सगळीकडे फिरतात.
ಹಿಂದೆ ಬಡ್ಕೊಂಡೆ ಮುರ್ಬೇಕು ಅಲ್ಲಕ್ಕೆ.
तुम्ही बघू शकता आता गाडी झालं बघितलं का दोन मिनिटात उतरली आणि डकवर बसली. आमचा दादू काय करते काय माहिती, तो जर अजून झोक्यावरच असेल. तर तुम्ही बघू शकता किती छान असं पोरांना खेळण्यासाठी जागा आहे इथं खाली. तर हे झालं, आता हे बघा घसरगुंडीकडे पण चाललेली आहे. तर यांना हे गार्डन आहे खाली असल्यामुळे आम्हाला सारखं सारखं त्यांना बाहेर गार्डनला घेऊन जायची गरज नाही. ते कधी पण येतात, खेळतात आणि वरती येतात. तेवढंच की त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं थोडंसं. तर हे बघू शकता दादून पण झोका सोडून त्याच्या मागं घसरगुंडी खेळायला तो पण आले. तो तो बघू शकता तुम्ही कसं वरून खाली येतोय, हे बघू शकता. असं मस्त संध्याकाळी दोघं मस्त एन्जॉय करतात गार्डनमध्ये. आणि थोडंसं थकून खेळून थकून गेले की त्यांना चांगली झोप पण येते आणि चांगली कडकडून भूक पण लागते.
आणि थोडंसं क्रिसमसचे हॉलिडे असल्यामुळे पण थोडेसे पोरं गावी गेले असल्यामुळे थोडं तुम्हाला गर्दी कमी दिसते, नाही तर संध्याकाळच्या वेळेस गार्डनमध्ये खूप गर्दी असते. पण सध्या सुट्ट्या असल्यामुळे पण थोडे पोरं गावी गेलेले असल्यामुळे जास्त गर्दी दिसत नाही आहे. तरी बघू शकता ह्यांचं अशा प्रकारे घसरगुंडी खेळणं चालवलं आहे. आता ह्या घसरगुंडीसाठी पण लाईन लागली. दादूने बघू शकता एकदम मोठा झेप घेतलेला आहे, त्यामुळे तो घसरगुंडीमधला डायरेक्ट खाली आलेला आहे सरकून. खूप मोठं त्यांनी घसरगुंडी घेतलेली, सरकून आला होता खाली, स्पीडनं आला आहे तो. हात पकडलं नव्हतं त्यांनी, त्यामुळे तो डायरेक्ट खाली चाललेला आहे. खाली उतरताना समोर पाय टेकवायचे असतात, ते त्याला कधी कधी कळतं, कधी टेकवत नाही, त्यामुळे तो डायरेक्ट सरकून खाली येतो. खूप मोठ्या स्पीडनं आलेला आहे तो. आता हे बघू शकता हे यांचं झालेलं आहे खेळून. दुसरं काय तर काय माहीत, इथनं तर आता उठून गेलं दुसरीकडं त्यांचा उद्योग पाणी सुरू झालेलं आहे. तर बघू शकता दादू आत्ता नीट खेळतोय पाय टेकून. अशा प्रकारे गार्डनमधलं सगळं काम झालं आणि संध्याकाळी घरी आलं. घरी येऊन तुम्ही बघू शकता मस्तपैकी शेवग्याची आमटी केलेली आहे, हे टमाट्याची चटणी आहे, भात आहे आणि हे चपातीसाठी कणिक मळून ठेवले. जेवताना गरमागरम चपात्या करायच्या होत्या. आता प्रकार जेवण झालेले आहे, तरी मी माऊला जेवायला बोलवते आणि दादूला पण हात धुवून घे म्हणतो. आमचा दादू बघू शकतो किती जवळून टी व्ही बघतो. ह्याला टी व्ही खूप प्रचंड आवडते, तो कंटिन्यू सिरियल बघत असतो आणि ही पण ती पण तेच करते. दोघं मिळून मस्त सिरियल एन्जॉय करतात. ते घरी आले की खूप टी व्ही बघत असतात, बाहेर गेले की खेळायचं असतं. अशा प्रकारे हे बघू शकता ना जेवायला दिलेली. तर ह्या रुसून बसलेला आहे. तर ह्याला आमटी खायची नव्हती, तो दूध चपाती खातोय म्हणते. म्हणलं सारखं सारखं काय दूध चपाती खातो, थोडंसं आमटी वगैरे खा म्हणून त्याला ओरडत होती, त्यामुळे तो तोंड खाली करून बसलेला आहे. तर देविका बोलली मी खाते, देविकाला आवडते शेवग्याची आमटी आणि चपाती, त्यामुळे तशी ॲक्शन करून दाखवते ती. तर हे बघू शकता त्यांना चटणी वगैरे दिलेली नाही आहे, त्यांना चटणी नाही आवडत, चटणी माझ्यासाठी केलेली होती खाण्यासाठी. तर हे बघू शकता न जेवता असते तुम्हाला सांगते हात करून छान झालेले आहे म्हणून. तर टी व्ही पण चालूच आहे त्यांचं. आणि ह्या माझा ताट आहे, च शेवग्याची आमटी, चपाती, भात आणि टमाट्याची चटणी एक नंबर. हा माझा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडल्यास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय फ्रेंड्स. तर बघू शकता अजून देविका जेवायचा प्रयत्न करते आणि अजून ॲक्शन करून दाखवायचंच आहे तिला अजून. पण दादू बघा जेवायच्या आधी जाऊन झोपलेला आहे, तो बघू शकता कसं झोपलेला आहे. तर त्याचा वेगळा होता, तो म्हणतो मला तू चार. चला तर मग त्याला चारते, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.